श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज पंचवीस जून दोन हजार पंचवीस वार बुधवार आणि आज आलेले आहे ज्येष्ठ दर्श अमावस्या. सर्व अमावस्यांमध्ये ज्येष्ठ महिन्यातील या दर्श अमावस्येला अधिक महत्त्वाचं मानलं जातं. तर अमावस्या म्हटलं तर आपण काही उपाय करत असतो, त्याचबरोबर काही सेवा देखील करत असतो. कोणताही उपाय, कोणताही सेवा करताना अगदी श्रद्धेने करायचा असतो. मनात श्रद्धा ठेवून करा, त्याचं फळ जे आहे ते निश्चितच मिळत असतं. तर आज या ज्येष्ठ दर्श अमावस्येच्या दिवशी सायंकाळी घराच्या उंबरठ्यावर एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून या अमावस्येला आपल्या पितरांसाठी हे काम नक्की करायचं आहे. पितरांचा आशीर्वाद मिळून तुमची सर्व काही कामे जी आहेत ती मार्गी लागतील. तर कुठली वस्तू उंबरठ्यावर ठेवायची आहे त्याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, आज आहे ज्येष्ठ दर्श अमावस्या. उद्यापासून आषाढ महिन्याला सुरुवात होणार आहे. आषाढ, श्रावण, भाद्रपद यानंतर बघा प्र प्रत्येक महिना जो आहे त्या महिन्यात सण, वार, व्रत, वैकल्य यांना सुरुवात होणार आहे. तर आजच्या या दिवशी सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुम्हाला एक आपल्या पितरांसाठी हे आवर्जून काम करायचं आहे, जेणेकरून त्याने पितर जे आहेत त्यांना सद्गती मिळेल, त्या पितरांचा आशीर्वाद मिळून आपले जे काही अडकलेली रखडलेली कामं आहेत ते नक्कीच मार्गी लागतील. अमावस्या म्हणजे काय, तर ज्या दिवशी पृथ्वीवरून चंद्र दिसत नाही तर तिला अमावस्या म्हटलं जातं. तर ही अमावस्या दर महिन्यात येत असते व तिचे महत्त्व देखील हे वेगवेगळं असतं. अमावस्या ही कधीच वाईट नसते, कारण अमावस्या म्हटलं तर लक्ष्मी येण्याचा दिवस. या दिवशी लक्ष्मी घरात यावी व ती टिकून राहावी म्हणून आपण काही ना काही उपाय तोडगे करत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, नजरदोष, काही बाहेरील बाधा बाहे बागा बाहेर काढण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण माता लक्ष्मी बरोबर श्रीहरी विष्णूंची पूजा करत असतो. या दिवशी अनेक उपाय करत असतात. तर असाच हा एक उपाय आपल्या पितरांसाठी आपल्याला करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, परंतु तो तितकाच प्रभावी असा आहे.
सायंकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, सर्वात आधी स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा तुमचं तुम्हाला हा उपाय जो आहे तो दिवे लागण्याच्या वेळी म्हणजे माता लक्ष्मी घरात येते त्यावेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजेच काय, सहा नंतर तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर बघा काय करायचं आहे, तुम्ही घरातील स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकता. तर सायंकाळी तुम्हाला बघा थोडेसे तांदूळ जे आहेत ते उंबरठ्यावर ठेवायचे आहेत. ते तांदूळ घेताना देखील अखंड तांदूळ घ्यायचे आहे, तुटलेले किडलेले असे घेऊ नका. त्याचबरोबर तांदळासोबत एक वस्तू देखील ठेवायची आहे, ती काय ठेवायची ते देखील आपण बघा जाणून घेणार आहोत. तर तांदूळ जे आहे ते बघा काय करायचं आहे, एक स्टीलची प्लेट घ्या किंवा तुमच्याकडं बघा दुसरं काही असेल पंती जरी घेतली तरी चालेल. एक प्लेटमध्ये तुम्हाला एक मुठभर तांदूळ, अगदी बघा थोडेसेच नाही, मुठभर तांदूळ जे आहे ते घ्यायचे आहे आणि ते त्या स्टीलच्या प्लेटमध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर ही प्ले हे तांदूळ जे आहे ते तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर ठेवायचं आहे. बघा उंबरठ्याच्या बाहेरही नाही आणि उंबरठ्याच्या आतमध्येही नाही. आता उंबरठ्याच्या बघा कुठे ठेवायचं आहे, जेव्हा आपण घरातून बाहेर पडतो तेव्हा आपला जो उजवा उजवी साईड आहे ती साईड, आणि जेव्हा आपण घरात एंट्री करतो तेव्हा आपली डावी साईड, म्हणजे समजलं असेल. तर या ठिकाणी तुम्हाला उंबरठ्यावरच तुम्हाला ही बघा ही तांदूळाची प्लेट जी आहे ती ठेवायची आहे आणि त्या तांदळावर दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. बघा भीमसेनी कापूर नसेल तर अगदी साधा जरी कापूर जो कुठला असेल त्याच्या दोन वड्या तुम्हाला त्यावर ठेवायच्या आहे. आणि त्यानंतर बघा तुम्ही बाहेर उभं राहायचं आहे आणि तो कापूर जो आहे तो त्याच ठिकाणी प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित करून झाल्यानंतर हात जोडून पितरांसाठी बघा हा तुम्ही उपाय करताय तर तुमच्या पितरांना सद्गती मिळावी म्हणून बघा त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करून तुम्ही हा उपाय करायचा आहे. हात जोडून त्यांना प्रार्थना करायची आहे, कारण बघा देवाच्या आधी देखील पितरांचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे. कुठलेही कामात बघा अडथळे येत असतील, काही संकट येत असतील तर पितरांचा आशीर्वाद असेल ना तर त्या घरात सर्व काही ठीक होत असतं. आपल्या कुंडलिकेत देखील पितृदोष असेल तर या उपायाने नक्कीच दूर होतो. त्याचबरोबर हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आपल्या पितरांना हात जोडून प्रार्थना क करून झाल्यानंतर तुम्हाला हा हे जे तांदूळ आहे आणि कापूर आहे ते कापूर जळेपर्यंत ते तिथेच ठेवायचं आहे, तसंच शांत होऊ द्यायचं आहे.
हे तुम्हाला दुसऱ्या दिवशीपर्यंत ती तिथेच ठेवायचं आहे. रात्रीचा आतमध्ये घेऊ का बाहेर करू असं करू नका, आहे तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्यातील तो कापूर जळाल्यानंतर जे काही तांदूळ राहणार आहे ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घाला किंवा त्यात बघा पक्ष्यांनी नाही खाल्ले तर त्यातील जे काही उरणारे तांदूळ आहेत ते तुम्ही बघा तुळशीचं रोपटं सोडून तुम्ही कुठल्याही झाडाच्या मुळाशी नेऊन घालू शकता. जेणेकरून बघा पक्ष्यांनी नाही खाल्ले तर त्या झाडाच्या जवळ ठेवल्याने काही किडे मुंगे जे काही कीटक खाऊन जातील तरी चालणार आहे आणि सगळेच पक्ष्यांना खाऊ घातले तर तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. आणि बघा अशा पद्धतीने साधा सोपा हा उपाय करायचा आहे, जेणेकरून तुमच्या आयुष्यात बघा प्रत्येकाच्या आयुष्यात सगळं काही व्यवस्थित चाललेलं असलं तरी कुठे ना कुठे आपण संसारिक माणसं आहोत, काही ना काही अडचणी काहीतरी ह्या असतातच. बघा शारीरिक असतील, मानसिक असतील, आर्थिक असतील, अगदी प्रत्येकाला काही ना काही आहे. तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. बघा देव देवांचं तर आपण करतच असतो, परंतु जेव्हा पितरांचा आपण करतो ना तेव्हा त्याचं फळ जे आहे, पितरांना सद्गती जर मिळाली, पितरांचा आशीर्वाद मिळाला तर आपली नक्कीच प्रगती होते, आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते. त्याचबरोबर पितरांची सेवा म्हणून अगदी रोज बघा पितृस्तोत्र जे आहे ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे किंवा तुम्ही गुगलला सर्च करून देखील बघू शकता. ते पितृस्तोत्र जे आहे ते तुम्ही पठण करू शकता. खूप बघा पितृस्तुती अतिशय उच्च सेवा आहे, पितरांसाठी अतिशय उच्च सेवा आहे, ती तुम्ही करू शकता. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.